नमस्कार, मी सविता, Nadbrahma kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मकरसंक्रांती स्पेशल घरगुती पद्धतीचे तिळाचे लाडू. खमंग भाजलेले तीळ आणि आरोग्यवर्धक गूळ यांची उत्तम चव देणारा पदार्थ म्हणजे तिळगुळ. पौष्टिक आणि ऊर्जा देणारे असे हे तिळाचे लाडू, यामध्ये आपण कोणतेही केमिकल वापरलेले नाही किंवा रंग वापरलेला नाही. प्रत्येक कणात घरगुती चवीचा अनुभव देणारे असे हे तिळाचे लाडू आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे हे दोनशे ग्रॅम तीळ घेतलेले आहेत, शंभर ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. हे दोन्ही मिळून तीनशे ग्रॅम आहे म्हणून मी तीनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, थोडीशी वेलची पावडर घेतलेली आहे. आता मी इथे एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण हे घेतलेले तीळ छान भाजून घेऊया. असे थोडेसे लालसर रंगावर आपण हे ना भाजून घेऊया. आपले तीळ छान भाजून झालेले आहेत, आता मी ते काढून घेते. आपले आता आपण हे शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणेही आपले छान भाजून झालेले आहेत. आता मी ते थंड करून जाडसर वाटून घेते. आपले तीळ भाजून झालेले आहेत आणि शेंगदाणेसुद्धा भाजून त्यांचा मी जाडसर कूट करून घेतलेला आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. ते पॅनमध्ये मी अर्धा चमचा तूप टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये मी हे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत ना ते थोडे भाजून घेते. थोडे ड्रायफ्रूट छान भाजून झालेत, मी आता ते काढून घेते. ड्रायफ्रूट आपण काढलेले आहेत आणि आपण आता त्याच पॅनमध्ये हा गूळ घेतलेला आहे, तो सर्व मी हा चिक्कीचा गूळ घेतलेला आहे, त्याच्यामध्येच मी आता हे तिळगुळ बनवणार आहे. तर मी याचा पाक करून घेते. आपण त्याच्यामध्ये हे पहा झालेला आहे बघा, झालेला आहे आपला पाक. आता आपण त्याच्यामध्ये तीळ आणि शेंगदाणे टाकून घेऊया. हे तीळ, हे शेंगदाणे आणि ही वेलची पावडर घेतलेली सुद्धा आपण टाकायची आणि छान आता पटपट मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे छान एकजीव करून घ्यायचं एकदम, एखाद्या मिनिटामध्ये होऊन जातं ते लगेच सगळं एकजीव. आपलं मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. आता आपण तिळगुळ करायला घेऊया. त्यासाठी मी हाताला असं पाणी लावून घेते. हाताला मी पाणी लावून घेतलेलं आहे आणि एक चमचा घेऊन असं पाण्यामुळे ना थोडा चटका कमी लागतो. हे असं घेऊन हे बघा किती छान झालं आहे बघा. अजून एक दाखवते तुम्हाला.
पाण्याचा हात घेतला की चटका आपल्याला कमी लागतो. हे बघा, हे बघा किती छान झालेलं आहे बघा. असेच मी सर्व करून घेते. तयार आहेत आपले तिळाचे लाडू. महाराष्ट्रीयन खाद्यसंस्कृतीचा एक प्राचीन गोड पदार्थ. तीळ आणि गूळ हे उष्णता देणारे असल्याने हिवाळ्यात खास करून मकर संक्रांतीला तिळगुळाचे लाडू बनवण्याची परंपरा पूर्वापार चालत आलेली आहे. तिळगुळ घ्या गोड गोड बोला या म्हणीमधून सामाजिक सलोखा आणि गोडवा जपण्याचा आपण सर्वजण प्रयत्न करूया. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती जरूर सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.